क्रांती दिन या दिवशी आम्ही चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई साहेब, शिवसेना पक्ष पक्षाच्या वतीने आम्ही सांगली जिल्ह्यातील जे माजी सैनिक आहेत आणि पैलवान आणि सातारा जिल्ह्यातील माजी सैनिक आणि पैलवान अशी धर्मवीर एक्सप्रेस पाच ऑगस्टला सांगलीतून निघणार आहे आणि ती धर्मवीर एक्सप्रेस आठ ऑगस्टला सात ऑगस्टला जम्मू येथे पोचणार. आठ ऑगस्टला रेस्ट आहे. नऊ तारखेला क्रांती दिन या दिवशी कमांड हॉस्पिटलला नऊशे लोक रक्तदान करणार आहेत आणि शंभर लोक शिंदे साहेबांच्या बरोबर दहा तारखेला रक्तदान करणार आहेत करणार आहे. आणि आर्मी असेल, एअरफोर्स असेल किंवा नेव्ही असेल, या आपल्या देशातील सैनिकांचं मनोबल वाढलं पाहिजे. ते तिथं जाऊन रक्तदान करण्याचा आम्ही सर्व महाराष्ट्रातील पैलवानांनी निर्धार घेतला चंद्रहार पाटील यांच्या नेतृत्वाखाली.